पितृपक्षातील दोन मुख्य पदार्थ आज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये उडीद वडा आणि तांदळाची खीर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग पहिले आपण उडीद वड्या म्हणजेच मेदू वड्याची रेसिपी पाहूयात. रेसिपीला सुरुवात करूया.
जेवढे मला वडे बनवायचे त्या अंदाजाने उडीद डाळ मी रात्री दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घातली होती. तर पहा आता सकाळी पाहूयात डाळ चांगली भिजली आहे, तुम्ही पाहू शकता. चार ते पाच तासाचा टायमिंग लागतो डाळ भिजण्यासाठी. आता मिक्सर जार घ्यायचा, त्यामध्ये मी चार हिरवी मिरची टाकली आहे आणि डाळ ही आपण अगदी थोडे पाणी घालून बारीक करून घेणार आहोत.
ठीक आहे,
मिक्सर जारमध्ये बसते तेवढी डाळ आपल्याला बारीक करायची आहे. इथे तुम्हाला जर हिरवी मिरची लागत नसेल तर स्किप करू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी थोडे पाणी मी घातले आहे. आता डाळ फिरवून एकदा फिरवल्यानंतर डाळ जर वाटली गेली नाही तर चमच्याने हलवून परत एकदा फिरवायचे.
घेऊया.
तर पहा इथे फ्रेंड्स, माझी डाळ मी सर्व अशा प्रकारे बारीक करून घेतली आहे. मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पहा, अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण हवे आहे. कमीत कमी ह्यामध्ये पाण्याचा वापर करायचा डाळ बारीक करताना, नाहीतर आपले मिश्रण पातळ होईल आणि मेदूवडे अजिबात घालता येणार नाही. आवडीनुसार ह्यामध्ये आता जिन्नस घालून घेऊया. तर भरपूर असे जिरे मी ह्यामध्ये घातलेले आहे. त्याचबरोबर भरपूर असा ओवा ह्यामध्ये मी घातलेला आहे हातावर चोळून. या दोन्हीने वड्याला खूप छान टेस्ट येते. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ अगदी कमी टाकायचे. त्यानंतर ह्यामध्ये घालूया भरपूर अशी कोथिंबीर. तर हे सर्व जिन्नस आहे, तुम्हाला जर टाकायचे नसेल तर तुम्ही प्लेनही वडे बनवू शकता. आता आपल्याला हे मिश्रण अगदी हलके फुलके आणि फ्लफी होईल एवढ्या वेळ चांगले फेटून घ्यायचे आहे. तर तीन ते चार मिनिट मी हे साधारणतः फेटणार आहे. तीन ते चार मिनिट मिश्रण छान फेटल्यानंतर तर पहा मिश्रण आपले किती फ्लफी झालेले आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि कन्सिस्टन्सी पहा मिश्रणाची, तर मिश्रण आपल्याला अशा प्रकारेच हवे आहे.
आता ठीक आहे
फ्रेंड्स, पुढची स्टेप खूप महत्त्वाची आहे. आता आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. तेल गरम करण्यासाठी ठेवले फ्रेंड्स मी. आता हे तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे, जास्तही आपल्याला हे गरम करायचं नाही. फ्रेंड्स, आता तेल मध्यम गरम झालेले आहे. गॅस मंद आचेवर करायचा. हाताला दोन्ही पाणी लावून घ्यायचं आणि पहा फ्रेंड्स, एका हाताच्या चार बोटावर अशा प्रकारे मिश्रण घ्यायचे आणि अंगठ्याने त्याला होल पाडायचे आणि लगेचच आपण हे तेलामध्ये सोडणार आहोत. परत एकदा पहा फ्रेंड्स कसं करायचं आहे ते. तर हाताला पाणी लावून चार बोटावर आपल्याला मिश्रण घ्यायचे आहे आणि त्याच हाताच्या अंगठ्याने आपल्याला होल पाडायचं आणि अगदी हळूवार तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडायचे.
आहे
सर्व वडे फ्रेंड्स मी अशा प्रकारे सोडून घेणार आहेत. जोपर्यंत आपण सर्व वडे ह्यामध्ये सोडत नाही तोपर्यंत गॅस हा आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. वडे तळण्याची हीच अगदी सोपी पद्धत आहे. एक ते दोन वेळा तुम्हाला जमणार नाही, पण तिसऱ्या वेळेस तुम्हाला अगदी छान असे मेदूवडे घालता येईल. हीच पद्धत तुम्ही वापरा, खूप छान मेदूवडे ह्याने तयार होतात आणि अगदी वेळही आपला वाचतो. कढईमध्ये जेवढे बसल तेवढे वडे मी आता घालून घेतले आहे. आता गॅस हा आपल्याला लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून हे वडे तळून घ्यायचे आहे.
गॅस अगदी हाय फ्लेमवर करायचा नाही, कारण हे वडे वरून तळल्यासारखे वाटतात पण आतून कच्चे राहतात. त्यामुळे आपण लो टू मीडियम फ्लेमवर हे तळून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर मी वडे छान तळून घेतले आहे. आता तुम्हाला वड्यांना खूप मस्त सोनेरी कलर आलेला दिसत असेल. पहा, छान आपले वडे तळून तयार आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
इथे आपला उडीद वडा म्हणजेच मेदूवडा तयार आहे. आता आपण पाहणार आहोत तांदळाची खीर रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने. इथे एक वाटी मी तांदूळ घेतलेले आहे. ह्या खिरीसाठी तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. तुम्हाला जर पातळ खीर बनवायची असेल फक्त दोन ते तीन चमचे तुम्ही इथे तांदूळ वापरा. पहिले एकदा छान तांदूळ चोळून चोळून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. हे पाणी आता आपण टाकून देऊया. ह्यामध्ये नवीन स्वच्छ पाणी टाकायचे आणि आपण हे चार ते पाच तासासाठी भिजवून ठेवणार आहोत. चार ते पाच तासाने तुम्ही पाहू शकता आपले तांदूळ छान भिजलेले आहे. आता एक मिक्सर जार घ्यायचा. वाटीतील वरचे पाणी काढून तांदूळ मिक्सर जारमध्ये घालूया सर्व. अगदी थोडेसे यामध्ये पाणी टाकून आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. जास्त बारीक ही पेस्ट बनवायची नाही, थोडीशी आपली जाड पेस्ट बनवली तरी ह्यासाठी चालेल.
ज्या भांड्यामध्ये खीर बनवायची ते भांडे घ्यायचे. त्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकत आहे आणि पाऊण ग्लास दूध टाकत आहे.
तुम्हाला जर पातळ खीर बनवायची असेल तर ह्यामध्ये तुम्ही अजून पाणी किंवा दूध ॲड करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही पूर्ण दुधाचा वापर केला तरी चालेल.
शकता.
आता ह्यामध्ये आवडीनुसार साखर घालते. तुम्हाला जितपत गोड हवे तितपत ह्यामध्ये साखर घालायची. दीड मोठा चमचा भरून ह्यामध्ये मी बदाम पावडर घालते. बदाम भाजून त्याची पावडर करून ठेवली आहे मी. जर तुम्हाला इथे फक्त दूध वापरायचे असेल तर तुम्ही फक्त दुधाची खीर करू शकता. पातेले आता गॅसवर ठेवले आहे फ्रेंड्स. आता याला आपल्याला छान प्रकारे उकळी काढून घ्यायची आहे मध्यम गॅसवर. आता मित्रांनो पहा, इथे छान प्रकारे ह्याला उकळी आलेली आहे. गॅस मंद आचेवर करून आपल्याला ह्यामध्ये एका हाताने तांदळाची पेस्ट घालायची आहे आणि दुसऱ्या हाताने विस्करच्या साहाय्याने लगेच हलवून घ्यायचे आहे. असे केल्याने ह्याच्यामध्ये गाठी गुठळ्या तयार होत नाहीत. तुम्हाला कितपत खीर पातळ किंवा घट्ट लागते त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये दुधाचे किंवा पाण्याचे प्रमाण वापरू शकता. मंद गॅस करून छान विस्करच्या साहाय्याने मी हे हलवून घेत आहे आणि पाच ते दहा मिनिटं आपण ही खीर चांगली उकळून देणार आहोत, जेणेकरून ह्यातील जे तांदूळ आहे ते व्यवस्थित शिजेल. एक दोन एक दोन मिनिटाला अशा प्रकारे पळीच्या साहाय्याने हलवत राहायचे, जेणेकरून ह्यामध्ये अजिबात गाठी तयार होणार नाहीत. असे काही नाही आहे की खीर बनवण्यासाठी फक्त दूधच वापरावे, तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही पाणी आणि दूध निम्मे निम्मे घालू शकता किंवा पूर्ण दूधही घालू शकता किंवा थोडेसे दूध घालून पूर्ण पाण्याचा वापरही करू शकता. तुम्हाला जसे सोयीस्कर वाटेल तसे तुम्ही करा.
ठीक, पाच मिनिटांनंतर पहा फ्रेंड्स, तर तुम्हाला खीर शिजताना दिसत असेल आणि पहिल्यापेक्षा ह्या खिरीला घट्टपणा आलेलाही दिसत असेल. तर पहा खीर शिजायला सुरुवात झालेली आहे. पाच मिनिटं आपण खीर शिजवत होतो, अजून दोन मिनिटं आपण ही खीर शिजवून घेणार आहोत. सहा ते सात मिनिटांनंतर पहा फ्रेंड्स, इथे तुम्हाला बाजूने ह्याला साय आलेली दिसत असेल, अगदी चकाकी आलेली आहे. तर ही आपली आता खीर छान शिजलेली आहे. पहा तुम्हाला ह्या प्रकारे मी दाखवते. तर इतक्या कन्सिस्टन्सीची मी घट्ट खीर बनवलेली आहे. यापेक्षा तुम्हाला जर पातळ खीर हवी असेल तर तुम्ही इथे दुधाचे किंवा पाण्याचे प्रमाण ह्यामध्ये वाढ.
इथे आपले पितृपक्षातील दोन पदार्थ मेदूवडा म्हणजेच उडीद वडा आणि तांदळाची खीर तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्कीच माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र पब्लिक. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.